नाशिकमध्ये एक फेमस हॉटेल आहे ज्यामध्ये मटणाची थाळी मिळते आणि ही मटण स्पेशल थाळी आज मी घरी बनवलेली आहे, ज्यामध्ये मटण सुक्कं आहे, त्यानंतर मटण रस्सा आहे, किमा आहे आणि अंडा रस्सा आहे, सोबतच इंद्रायणीचा मऊ लुसलुशीत असा भात आणि भाकरी आहे. तर ही मटणाची स्पेशल थाळी आज मी तुमच्याशी शेअर करत आहे. हॉटेलमध्ये मिळते तशी तर ही थाळी बनवली आहे, पण यामध्ये मी माझा टच दिलेला आहे. कसं बनवलं आहे चला तर बघूया. हॅलो नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची आपली ही मटण स्पेशल थाळी करायला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्या मटण रस्सा आणि मटण सुकसाठी एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे एका जाळीवरती 2 कांदे असे भाजून घेत आहे. या कांद्याचं मी साल काढलेलं नाहीये, तुम्ही साल काढून पण करू शकता. आणि मी त्याचे दोन्हीकडून असे कट करून घेतलेलं आहे, कारण त्याच्यामुळे एकतर ठेवायला पण इझी जाईल आणि व्यवस्थित भाजलं पण जाईल. तर इथे मीडियम गॅसवरती मी हे कांदे भाजतपर्यंत इथे खोबरं भाजून घेते. तर हे बघा, या पद्धतीने खोबरं भाजून घ्यायचं. गॅसवरती ठेवलं नाही की त्याला थोडासा जाळ लागतो आणि मग त्या जाळीमध्येच व्यवस्थित हे खोबरं भाजलं जातं. मग गॅस बंद करायचा आणि थोडंसं त्याला तसंच जळू द्यायचं. हे बघा या पद्धतीने. आता मी इथे तवा ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला सगळे सुके मसाले भाजून घ्यायचे आहे, म्हणजे खडा मसाला भाजून घ्यायचा आहे. तर त्यामध्ये मी 3-4 तमालपत्र घेतली, थोडंसं दगडफूल घेतलेलं आहे, लवंग घेतलंय, मिरे घेतले आहे, वेलची, धणे आणि जिरे आहे. यांचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तर तुम्ही तिथे चेक करून घेऊ शकता. त्यानंतर थोडासा दालचिनी पण मी घेतलेली आहे आणि आता याला आपण कमी गॅसवरती फक्त 2-3 मिनिटं भाजून घेऊ, म्हणजे यातला जे मॉइश्चर आहे ते कमी होईल आणि जेव्हा आपण हे मसाले वाटू तेव्हा ते व्यवस्थित वाटले जाईल. आणि मध्ये मध्ये कांदा पण असा पलटवत जायचा, म्हणजे तो सगळीकडून व्यवस्थित भाजला गेला पाहिजे. हे बघा या पद्धतीने मी इथे चिमटा आणि चाकूचा असा उपयोग करून घेते, म्हणजे याला पलटवायला इझी जातं. मसाले आपले थोडेसे भाजून झाले, मी त्याला बाजूला केलं आणि त्यानंतर इथे धणे आणि जिरे पण भाजून घेते. आणि जे आपण खोबरं भाजून घेतलं होतं त्याचे पण असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. सगळे मसाले थंड झाले आणि आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. या भाजलेल्या खड्या मसाल्यांसोबत मी इथे खोबरं पण या मिक्सरमध्ये वाटून घेत आहे. तर सगळ्यात आधी हे असंच आपण पाणी न घालता वाटून घेऊ. हे बघा या पद्धतीने मी वाटून घेतलं आणि कांदा पण थंड झालेला आहे. आता हा कांदा पण या पद्धतीने कट करून घ्यायचा आणि तुम्ही बघू शकता याच्यामधून वाफ निघत आहे. हा अजूनही थोडासा गरमच आहे. थोडंसं कोमट झालं ना की त्यानंतर मग याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे.
हे बघा, संपूर्ण कांदा एकदाच बसत नाहीये म्हणून मी थोडा कांदा आधी घातला, थोडं पाणी घातलं आणि याचं वाटण तयार करून घेतलं. तर हे बघा, छान असं बारीक पेस्ट आपली तयार झालेली आहे, मस्त सुंदर असं वाटण तयार झालेलं आहे. हे बघा, उरलेला कांदा पण मी असं बारीक करून घेतला आणि छान असं वाटण तयार करून घेतलं. आता आपण हे मिक्स करून घेऊ, कारण काही ठिकाणी मसाले आहे, काही ठिकाणी नाहीये, म्हणून हे छान मिक्स करून घ्यायचं. आणि इंद्रायणी भात करायचा आहे, त्यासाठी मी वरण भाताचा कुकर लावून घेत आहे. आमच्याकडे ना वरण खाल्लं जातं, प्रत्येक मील सोबत वरण हे असतंच, त्याच्यामुळे मी वरण पण लावून घेत आहे. तुम्ही जर नसेल खात, म्हणजे तुमच्याकडे वरण नसेल करत, तर तुम्ही फक्त भात केला तरी चालेल. तर मग भात तुम्ही कुकरमध्ये पण करू शकता किंवा असं जसं मी आज कुकरमध्ये दोन्ही डब्यामध्ये लावून घेत आहे त्या पद्धतीने पण करून घेऊ शकता. तर मी इथे घेतला आहे 1 वाटी तांदूळ आणि त्यानंतर अर्धी वाटी मी इथे डाळ घेतलेली आहे. डाळ आणि तांदूळ मी 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतली. आता यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. तर मी तांदूळ आहे ना 1 वाटी घेतला, त्याला मी 2 वाटीपेक्षा थोडंसं जास्त 2.25 वाटी पाणी घातलेलं आहे, कारण थोडासा आपल्याला सॉफ्ट असा भात पाहिजे आहे, म्हणजे आमच्याकडे सॉफ्ट भात आवडतो. तसा इंद्रायणीचा भात चिकट आणि सॉफ्टच होतो, पण त्यामध्ये थोडंसं पाणी जास्त घातलं, अगदी 2-3 टेबलस्पून जास्त पाणी घातलं ना तरी पण मस्त एकदम छान असा चिकट आणि सॉफ्ट असा भात तयार होतो. तर मी तेच करून घेतलेलं आहे. आता मी हे दोन्ही कुकरमध्ये लावून घेणार आहे. तर खाली मी इथे डाळ ठेवलेली आहे, वर तांदूळ ठेवलेला आहे. तांदळामध्ये म्हणजे भातामध्ये मी थोडंसं मीठ घालत आहे आणि त्यानंतर थोडंसं मी इथे तेल पण घालत आहे. तेल घातल्याने ना थोडासा भात असा छान असा शाईन पण करतो आणि एकमेकांपासून जे तांदळाचे दाणे आहे ना ते थोडेसे वेगळे पण दिसतात. जरी सॉफ्ट असले तरी ते एकमेकांना चिटकलेले दिसत नाही. आता कुकरच्या हाय फ्लेमवरती मी 3 शिट्ट्या आणि त्यानंतर गॅस कमी करून परत 5 ते 7 मिनिटं ठेवणार आहे. तोपर्यंत इथे मी मटण धुवून घेतलेलं आहे. तर हे मी 1 किलो मटण घेतलं आहे आणि मी इथे मटणाला मॅरिनेशन वगैरे केलेलं नाहीये, अजिबात मॅरिनेट केलेलं नाहीये. जनरली आमच्याकडे मॅरिनेट न केलेलंच मटण करतात, मॅरिनेशन वगैरे करत नाही. तर मी आज तसंच इथे करत आहे, कारण बाहेर आणि काही ठिकाणी म्हणजे जनरली बाहेर आधी मटण मॅरिनेट करून त्याला शिजवून घेतात आणि त्यानंतर त्याचा रस्सा किंवा सुकं करतात. ऑलरेडी हे जे मटण असतं ते शिजलेलं असतं. पण मी इथे जसं सुरुवातीला सांगितलं की इथे मी माझा टच देणार आहे, तर हेच आपण इथे करूया. इथे आपल्याला हे मटण असंच शिजवायचं आहे पातेल्यामध्ये आणि त्यानंतर सगळ्या मसाल्यांसोबत शिजवायचं आहे.
तर इथे मी 5 टेबलस्पून तेल घेतलं. तेल मी थोडंसं इथे जास्त घेतलेलं आहे, कारण मटण आहे किंवा नॉनव्हेज आहे तर नॉनव्हेजला आमच्याकडे जरा तेल जास्त केलं जातं, घातलं जातं. तर मी इथे 5 टेबलस्पून तेल घेतलं. तेल छान गरम झालं की आपण जे वाटण तयार केलं होतं ना त्यापैकी मी 3/4 वाटण घेऊन घेतलेलं आहे पूर्ण आणि थोडंसं ठेवलेलं आहे आपल्याला सुक्या मटणाला लागणार आहे त्यासाठी. आणि हो, किमा आपल्याला करायचा आहे तर किमासाठी पण आपल्याला हेच थोडंसं वाटण लागणार आहे, म्हणून मी 3/4 कप घेतलं. कप म्हणजे 3/4 पार्ट घेतला जेवढा आपण वाटण केलं होतं त्यापैकी. आता हे वाटण या तेलामध्ये 1 ते 2 मिनिटं परतून घेऊ किंवा थोडंसं तेल सुटतपर्यंत परतून घेऊ. हे बघा, छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये सगळे मसाले घालू. तर सुके मसाल्यांमध्ये मी सगळ्यात आधी हळद घातली, त्यानंतर तिखट घालायचं आहे. याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. मी इथे 3 टेबलस्पून तिखट घालत आहे. चवीपुरतं मीठ आपण इथे घालू आणि 1 मिनिटं परतवून घेऊ. हे बघा, हे मसाले पण छान परतले गेलेले आहे. आता यामध्ये हे संपूर्ण मटण आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि आता हे छान मिक्स करून घेऊ. हे बघा, मटण मी छान मिक्स करून घेतलं आहे. सगळे मसाले छान कोट झालेले आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवू आणि याला शिजू देऊ. मटण आपल्याला मीडियम गॅसवरती शिजवायचं आहे आणि इथे 10 मिनिटं झालेली आहे. आता मी याचं झाकण उघडून बघते तर तुम्ही बघू शकता यामध्ये पाणी सुटलेलं आहे. जे मटणाचं पाणी असतं ना ते सुटतं आणि आपल्याला अजिबात त्याच्यामध्ये सुरुवातीला पाणी घालायची गरज पडत नाही. या पाण्यामध्येच हे मटण व्यवस्थित शिजलं जातं आणि आपल्याला हेच करायचं आहे. आपल्याला याला वरून आत्ताच पाणी घालायचं नाहीये. जेव्हा मटण शिजत आलं ना त्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये पाणी ऍड करायचं आहे. आता हे मटण 10 ते 15 मिनिटं शिजलेलं आहे आणि आता यातलं अर्ध मटण मी काढून घेत आहे आणि जे थोडेसे सॉफ्ट पार्ट आहे किंवा सॉफ्ट पीसेस आहे ना ते मी यामधून काढून घेते. हे बघा, अर्ध मटण मी यामधून काढून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये पाणी ऍडजस्ट करायचं आहे, म्हणजे रस्सा ऍडजस्ट करायचा आहे. तर मी इथे अर्ध कप पाणी घातलं. शक्यतो गरम पाणी घालायचं आणि व्यवस्थित आता या मटणाला शिजू द्यायचं आहे. तर ही मटण यामध्ये छान शिजतपर्यंत आपल्याला हे शिजवायचं आहे आणि पाणी ऍड करत करत आपल्याला हे शिजवायचं आहे. जर पाण्याची गरज असेल किंवा तुम्हाला जसा रस्सा पाहिजे असेल त्या पद्धतीने तुम्ही इथे पाणी ऍड करू शकता. हे बघा, मी इथे गरम पाणी ऍड करत आहे आणि जसा आपल्याला रस्सा पाहिजे त्या पद्धतीने मी हे करून घेते. तोपर्यंत आता ही जी कढई आहे ही बाजूला ठेवते आणि सुकं मटण करायला घेते.
त्यासाठी मी इथे एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घालते. 2 ते 3 टेबलस्पून तेल घालून तेल गरम झालं की यामध्ये आपण एक मोठा कांदा असा बारीक चिरून घालायचा आहे आणि तो चांगला सॉफ्ट होतपर्यंत आपण हा कांदा परतवून घेऊ. हे बघा, कांदा 2-3 मिनिटं मी परतवून घेतला, हा छान सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घातली आणि जे आपण वाटण तयार केलं होतं ते 3 टेबलस्पून यामध्ये घालत आहे किंवा छोट्या चमच्याने 3 चमचे मी हे घालते. आणि जेव्हा आपण मटण शिजवलेलं आहे म्हणजे मटण रस्सा केलेला आहे त्यामध्ये पण मी आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. जेव्हा आपण मसाला टाकतो किंवा वाटण आपण टाकलेलं आहे ना तेव्हा त्यामध्ये मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट सुद्धा घातलेली आहे. मी दाखवणं विसरले आहे, पण आलं लसूण पेस्ट हे नक्की घालायचं आहे. किंवा जर ती रेडी नसेल ना तर जेव्हा आपण कांदा वगैरे सगळं बारीक करतो, वाटण तयार करतो, त्यामध्येच तुम्हाला आलं आणि लसूण घालायचं आहे. आलं 1 इंच घालायचं आणि लसूण 12 ते 15 पाकळ्या घालायच्या आहेत. आता हे बघा, यामध्ये मी सगळं हे वाटण सॉरी थोडंसं वाटण घालून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये मी सगळे सुके मसाले घातले. अर्धा चमचा हळद घातली, 2 चमचे मी यामध्ये तिखट घालत आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर दही घालून आपण 1 टेबलस्पून मी इथे दही घातलं आणि छान परतवून घेऊ. आता यामध्ये जे अर्धवट शिजलेलं आपण मटण काढून घेतलेलं होतं रश्श्यामधून ते यामध्ये घालू आणि हे मटण पण छान शिजतपर्यंत याला शिजवून घेऊ. थोडंसं मी यामध्ये पाणी घातलं, हे छान मिक्स करू आणि याला झाकून लो टू मीडियम गॅसवर शिजू देऊ. आणि मध्ये मध्ये आपल्याला जे रस्सा मटण आहे ना ते पण बघून घ्यायचं आहे, शिजलं का ते सगळं चेक करायचं आहे. त्यामध्ये पाणी जर टाकायचं असेल तर ते पण टाकून द्यायचं आहे. आता हे सुकं मटण पण शिजतपर्यंत मी याला बाजूला ठेवते आणि किमा करून घेते. तर आपल्याला इथे किमा करायचा आहे. मटण किमा खूप मस्त लागतो आणि आमच्याकडे स्पेशली आयुषला मटण किमा खूप आवडतो. मग म्हटलं चला आता ही आपण मटणाची थाळी करतच आहे तर यामध्ये मटण किमाचा पण समावेश झालाच पाहिजे. तर मी इथे पाव किलो किमा आणलेला आहे आणि आता याची आपण भाजी करू. त्यासाठी मी इथे 4 टेबलस्पून तेल घेतलं. तेल छान गरम झालं की यामध्ये सगळ्यात आधी 2 कांदे घालायचे आहे. 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे. जर मोठा असेल तर एकच घातला तरीही चालेल. हे बघा, कांदा छान परतवून झाला आहे 1-2 मिनिटं आणि सॉफ्ट पण झालेला आहे. आता यामध्ये 1 टेबलस्पून इथं आलं लसूण पेस्ट घातली. त्यानंतर जे आपण वाटण तयार केलं होतं ते मी इथे 1 मोठा चमचा घालत आहे आणि आता आपण याला छान परतवून घेऊ. हे बघा, वाटण आणि कांदे पण छान परतवून झाले आहे, त्याला छान तेल सुटलेलं आहे. आता मी इथे हा जो किमा आहे तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे 3 ते 4 वेळा आणि त्यानंतर आता हा किमा यामध्ये घालू.
आणि हे छान मिक्स करून घेऊ. हा मटण किमा मी या तेलामध्ये असा परतवून घेतला 1-2 मिनिटं. आता याला झाकू आणि शिजू देऊ. 3 ते 4 मिनिटं झालेली आहे. हा किमा मी मध्ये एकदा चेक केला आणि परतून घेतला. त्यानंतर आता हे बघा, परत आपल्या किमाला छान पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला तिखट मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा हळद पण यामध्ये घातली आणि ही छान मिक्स करून घेऊ. हे बघा, हे मसाले पण मी छान मिक्स करून घेतले. आता यावरती झाकण ठेवू आणि याला 2 ते 3 मिनिटं मीडियम गॅसवर शिजू देऊ. इथे 5 मिनिटं झालेली आहे. मी मध्ये मध्ये चेक करून घेतलं आणि दोनदा चेक करून एकदा बघून घेतलं, हलवून घेतलं की करपत तर नाही आहे ना. तर हे बघा, आता 5 मिनिटं झालेली आहे आणि आपला हा किमा पण व्यवस्थित शिजलेला आहे. म्हणजे मी सुरुवातीपासून 15 मिनिटं हे किमा शिजवून घेतलेला आहे. किमा जरी बारीक असला पण मटण किमा शिजायला वेळ लागतो. 15 ते 20 मिनिटं लागून जातात आणि या 15 ते 20 मिनिटात हा किमा व्यवस्थित शिजला जातो. आता यामध्ये जर पाणी ॲडजस्ट करायचं असेल तर ते करून घ्यायचं किंवा तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी पाहिजे अशी थोडीशी थिक आमच्याकडे पाहिजे असते, पण तुम्हाला थोडी पातळ पाहिजे असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं पाणी पण ॲड करून घेऊ शकता. त्यानंतर वरून मी थोडीशी कोथिंबीर घातली आणि आपला किमा पण तयार आहे. आता या सगळ्यांमध्ये तिन्हीमध्ये म्हणजे मटण सुकं, मटण रस्सा आणि किमामध्ये एक एक चमचा, एक छोटा चमचा इतका काळा मसाला घातला आणि आपल्या या तिन्ही भाज्या तयार आहे. एकीकडे मी अंडे पण उकळायला ठेवून दिलेले होते, ते पण तयार आहे आणि आपला वरण भाताचा कुकर पण तयार आहे, भाकरी पण करून घेतलेल्या आहे आणि आता आपली ही मटणाची पूर्ण थाळी तयार आहे. आता मी सर्व करून घेते. हे बघा, दिसतंय ना मस्त आणि अतिशय टेम्पटिंग ही आपली थाळी झालेली आहे. तर मटण रस्सा आहे, सुकं मटण आहे, सोबत आपली किमा वाटी आहे, अंडा रस्सा, गरमागरम लुसलुशीत असा इंद्रायणी भात, थोडंसं मी सॅलेड ठेवलेलं आहे ज्यामध्ये कांदा आणि लिंबू आहे आणि ज्वारीची भाकरी आहे. आणि जर ही थाळी तुम्ही हिवाळ्यामध्ये करत असाल तर ज्वारीच्या भाकरीच्या ऐवजी तुम्ही इथे बाजरीची भाकरी पण ॲड करू शकता किंवा तुम्ही इथे चपातीसुद्धा ठेवू शकता. सगळ्यांसोबत ही भाजी, ही पूर्ण मटणाचा जो बेत केलेला आहे आपण, तो मस्त लागतो. एकदा नक्की करून बघा. ही मटण स्पेशल थाळी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करायला विसरू नका आणि यामध्ये तुम्हाला कुठला पदार्थ आवडला आहे ते पण नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडे मटण भाजी किंवा मटण रस्सा कसा केला जातो हे पण कमेंट करायला विसरू नका. या मटणाच्या तिन्ही रेसिपीज जर आवडल्या असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत सोमवारी दुपारी 2 वाजता. तोपर्यंत बाय बाय.